आज आपण कवी माधव जुलीयन यांच्याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. माधव जुलीयन हे रविकिरण मंडळातील एक अग्रेसर कवी होत. त्यांचे संपूर्ण नाव माधव त्र्यंबक पटवर्धन असे होते. त्यांचा जन्म एकवीस जानेवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी गुजरातमधील वडोदरा येथे झाला. त्यांचे शिक्षण आवळस, बडोदे, अहमदाबाद व मुंबई येथे झाले. बडोदा कॉलेजमधून एकोणीसशे सोळा मध्ये ते बी. ए. ची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजातून इंग्रजी व फारसी हे विषय घेऊन ते एम. ए. झाले. त्यानंतर पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक म्हणून आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये इंग्रजी व फारसी या विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी नोकरी केली. पुण्याच्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे ते आजीव सदस्य होते. रविकिरण मंडळाचे एक संस्थापक सदस्य म्हणून त्यांचा निर्देश करावा लागेल. भाषाशुद्धीचे प्रमुख प्रखर पुरस्कर्ते म्हणूनही ते ओळखले जातात. रविकिरण मंडळाच्या प्रभावकाळातील मराठी कविता प्रामुख्याने व्यक्तिनिष्ठ स्वरूपाची होती. व्यक्तिजीवनातील अनुभव, भावनात्मक प्रतिक्रिया हे सामान्यतः या कवितेचे केंद्र होते. तत्कालीन इतर अनेक कवींच्या कवितांप्रमाणेच माधव जुलीयन यांची कविताही त्यास अपवाद नव्हती. व्यक्तिनिष्ठा हीच तिची प्रमुख प्रेरणा होती. साहजिकच ती काहीशी आत्मकेंद्रीही होती. आत्मप्रकटीकरण आणि आत्मरंजन हा त्यांच्या काव्याचा प्रधान हेतू होता. प्रेमाविष्कार, प्रेमनिष्ठा, प्रेमवैफल्य हेच मुख्यत्वे त्यांच्या कवितांचे विषय होते. साहजिकच प्रणयपंढरीचे वारकरी या शब्दातच त्यांच्यावर टीका झाली. अर्थात माधवरावांनी ते भूषणच मानले. त्यांच्या काव्यात त्यांचे व्यक्तिमत्त्व प्रतिबिंबित झाले असल्याचे दिसून येते. अर्थात त्यांच्या काही कवितांमधून अन्यायाची विलक्षण चीड, मायबोलीचा अभिमान, देशबांधवांविषयीची अपार तळमळ इत्यादी गोष्टींचेही दर्शन होते. आपल्या भ्रांत तुम्हा का पडे या कवितेत आपल्या देशबांधवांना उद्देशून ते म्हणतात. हिंदपुत्रांनो, स्वतःला लेखिता का वाकडे, भ्रांत तुम्हा का पडे, वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे. पुढे त्यांना ते आपल्या वैभवशाली भूतकाळाचे स्मरण करून देतात आणि उज्ज्वल भवितव्यासाठी काळाबरोबर पुढे जाण्याचा उपदेश करतात.
कायदा पाळा गतीचा, काळ मागे लागला, थांबला तो संपला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे. अशा प्रकारे माधव जुलीयन यांनी काळाशी नाते जोडण्याचा काही वेळा प्रयत्न केला असला तरी त्यांची कविता आत्मकेंद्रितच अधिक असून ती अपवादानेच स्वकोशाच्या बाहेर पडते असे म्हणावे लागेल. त्यांनी विहंगतरंग, सुधाकर, नकुलालंकार, तुटलेले दिवे ही खंडकाव्ये लिहिली. स्वप्नरंजन, मधुलहरी इत्यादी काव्यसंग्रहही लिहिले. याशिवाय द्राक्षकन्या हा उमर खय्यामांच्या रुबायांचा अनुवाद, भाषाशुद्धिविवेक, पद्मप्रकाश हे ग्रंथ आणि फारसी मराठी शब्दकोशही त्यांनी लिहिले. माधव जुलीयन यांचा मृत्यू एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला. धन्यवाद.